बाई पकड.
म्हण.
काय पकड?
बाई.
बाई.
थांब हा.
बाई पागल झाले काय? काय पकड?
आधी बाई बाई, काय हा प्रकार? निकी काय आपल्याला मदत करायला येत नाही, आपली कामं आपल्यालाच करायला लागणार आहेत. ती तिच्या घरातलं काम करत नाही, पण माझ्या घरात माझी मुलं मला मदत करतात. दसऱ्याची कपडे धुवायचे आहेत, तर माझी मुलं मला मदत करतात. त्याचे व्हिडिओ बनवताना ते एकच चालत, बाई काय हा प्रकार. हा नक्कीचा डायलॉग त्याला खूप आवडतो. तो म्हणत म्हणतच त्याने कपडे धुतलेत, मदत केली मला. छान असा त्याच्या बाबांसारखं बघून कपड्यांवरती तुडवून तुडवून कपडे धुत होता. इकडं बाबा करते, हा आराम झोपलाय, बघतोय कोण कसं काम करते.
आपण
मोठा झोपलाय आणि छोटा काम करतोय.
कधी स्वयंपाक करायचं? पार्सल मागवलं. काय आहे आपली बाजार आमटी. हा पोळल पोळल, गरम आहे गरम आहे. थांब मी काढते, थांब मी काढते, थांब. हे बघ, ही भात राईस. हा बघ.
Oh my God.
Oh my God, go by गो.
हो दादू.
काय रे?
आमटी.
आमटी. ही काय?
भात.
राईस.
राईस.
ही काय? चपात्या.
चपात्या.
अजून काय राहणार रे? ही काय? पापड.
पापड.
हे पापड.
पापड.
आता भूक कुणाला लागली?
मला अंडा तुला.
तुला अंडा तुला. इतर वेळेला भूक लागते का? नवीन काय असेल तर कशी भूक लागते?
ती पण जेवायला लागलोय.
ती पण जेवायला लागलं टीव्हीत.
स्वतः स्वतः पण जेवायला लागलोय.
नाही, दोन घास खाल्ले की नाही बंद करायचं.
खाऊ का?
2 मिनिटं ताटात वाढते की मी तुला.
भात नंतर घ्यायचा. चालू करा, चालू करा, चालू करा, पटपट पटपट. दादा, संपत आहे का तुझं? संपत आहे, बघू. चालू कर.
कोथिंबीर आहे का त्याच्यात?
हम्म.
हो, मऊ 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 आहे.
मोमो आहे.
कसं लागतंय?
खाऊन बघितल्याशिवाय कसं कळणार? चांगलं आहे भाजी. Thank you म्हण बाबांना.
Thank you.
जेवा.